धनजय मुंडे बोलतोय हो हो बोल ना बोल ना मित्र काय लंगुट यार म्हणल्यावर काय झालंय तुला पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिरतो दंपलवार हॅलो गंडल माझी राणी काय म्हणते राणी सांग राजा आहे तुझा धनंजय मुंडे बोलतोय हो हो बोल ना बोल ना बोला मित्र म्हणल्या काय यार काय झालंय तुला राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर राजाचे पैसे मी कधी नेले आता प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या शाळा आता त्याचं इतकं चाळीस वर्षाने माझा त्याचा माझा तुझा किती आहे लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत ना होता ना तू पण ऐक ना काय झालं राजभवन माझ लय केलं बाबा हत्तीच्या बाहेर केले बघ तू जर इथे माझ्या विरोधात काम करत केलास हम्म तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे हम्म वैजवांना हा हा तिके बरोबर होणार नाही एवढंच आहे नाही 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 ते कसं आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवान तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केली माझी गल्ली नाही नाही संमतच नाही काय गल्ली आपल्या काही मी सांगतो तुम्हाला राईट मीटर फक्त एवढं सांगायला लागलो जास्त नाही नाही राईट सांगतो